भाज्याला खूप काही मसाला घातला किंवा तेल घातला म्हणजेच भाजी छान होते, अशातला काही भाग नाही. काही-काही भाज्या ना मला एकदम साध्या सिंपल आवडतात. त्यातलीच ना ही भोपळ्याची भाजी आहे. अगदी साधी सिंपल करते मी. करायला एकदा सोपी आणि खायलाही खूप छान टेस्टी लागते. मला मसालेदार भोपळ्याची भाजी आवडत नाही. एकतर मग मग साधी भाजी आवडते किंवा मग मी भोपळा आहे ना थालीपीठ किंवा धपाट्यात घालून टाकते. पण भाजी ना एक नंबर लागते ही. एक काय केलं मी कढईमध्ये ना तेल टाकलं, ते जिरे आणि मोहरी तडतडू दिली. लसण, हिरवी मिरची, कढीपत्ता सगळं टाकून छान मिक्स केलं. त्यानंतर ना थोडासा कांदा चिरला होता आणि टोमॅटो पण तेही व्यवस्थित मिक्स केलं आणि थोडीशी हळद टाकली, जिरा पावडर, धने पावडर टाकली आणि ना मिक्स केल्यानंतर भोपळ्या भोपळ्या पण टाकायचे. त्याच्या आधी ना मी हरभऱ्याची डाळ भिजवली होती, ते टाकली आणि चिरलेले भोपळे मिक्स केलं, चवीपुरतं मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि भाजी शिजवून घेतली. आणि ही भाजी ना साधी सिंपलच खूप छान टेस्टी लागते भातासोबत, चपातीसोबत किंवा मी मला तर ना जास्त नुसतीसुद्धा खायला खूप आवडते. भाकरीसोबत पण छान लागते. नक्की ट्राय करा.